G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लोकेशन परभणी. दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील हरभरा पीक विमा देण्यात यावा, शेतकरी संघर्ष समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतकरी संघर्ष समितीचे इर्शाद पाशा यांच्या नेतृत्वाखाली दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दुधगाव महसूल मंडळात सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या तर काही शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या नव्हत्या. महसूल विभागाने केलेल्या पंचनाम्यानुसार सरसकट सर्व शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा, अन्यथा दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर शेतकरी संघर्ष समितीचे इर्शाद पाशा, बाळासाहेब मगर, शिवाजीराव पारवे, गणेशराव पारवे, सुभाष पारवे, बालाजी घोळवे आदींसह दूध महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.